विशेष अधिवेशनात मराठा समाजाच्या मागण्या मान्यतेसाठी पाठिंबा द्यावा, सकल मराठा समाजाची मागणी, आमदार नितीन पवार यांना निवेदन सादर. विशेष अधिवेशनात मराठा समाजाच्या मागण्या मान्यतेसाठी पाठिंबा द्यावा या मागणीचे निवेदन कळवण सुरगाणा तालुक्यातील सकल मराठा समाजाच्या वतीने आमदार नितीन पवार यांना निवेदन देण्यात आले आहे. आमदार पवार यांच्यातर्फे राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष राजेंद्र भामरे यांनी निवेदन स्वीकारले. मराठा समाजाच्या वतीने देण्यात आलेल्या निवेदनात म्हटले आहे की कळवण सुरगाणा मतदारसंघातील तमाम मराठा समाजाच्या वतीने महाराष्ट्र सरकारच्या होणाऱ्या विशेष अधिवेशनात सकल मराठा समाजाला पन्नास टक्क्यांच्या आत ओबीसी मधून आरक्षण द्यावे. आतापर्यंत सरकार दप्तरी पंचावन्न लाख नोंदी सापडल्या, त्या नोंदीच्या अनुषंगाने ओबीसी प्रमाणपत्र वाटप सुरू करावे. सगळे सोयरेबाबत जो मसुदा तयार केला गेला आहे त्याचे तात्काळ कायद्यात रूपांतर करावे. मराठा आरक्षण आंदोलनातील सर्व मराठा आंदोलकांवरील सगळे गुन्हे त्वरित मागे घ्यावे. मागासवर्ग आयोगाला मराठा समाजाच्या फेर सर्वेक्षणासाठी मुदतवाढ देण्यात यावी. या मागण्यांसंदर्भात विशेष अधिवेशनात आपण आक्रमकपणे व योग्य ती भूमिका मांडावी. तसेच आपल्या राष्ट्रवादी पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांशी व मर-, मंत्र्यांना मराठा समाजाच्या जनमानसातील प्रतिक्रिया, राग, रोष, आत्मीयता इत्यादींबाबत अवगत करून मराठा समाजासाठी योग्य ती भूमिका आपण घ्यावी अशी विनंती करण्यात आली आहे. सदर उपोषणासाठी बसलेल्या मनोज दादा जरांगे पाटील यांची तब्येत खालावली असून त्यांच्या तब्येतीबाबत त्यांच्या तब्येतीबाबतचा विचार करून त्वरित निर्णय घेण्यात यावा. या दरम्यान काही अघटित घडले तर सर्वस्वी जबाबदारी शासनाची व सत्ताधाऱ्यांची राहील असाही इशारा निवेदनात देण्यात आला आहे. यावेळी आमदारांचे प्रतिनिधी म्हणून राजेंद्र भामरे यांनी निवेदन स्वीकारले. सकल मराठा समाजाचे प्रदीप पगार, प्रमोद रौंदळ, जितेंद्र पगार, हेमंत पाटील, महेंद्र हिरे, विलास रौंदळ, मुन्ना काकुळते, संदीप शिंदे, संदीप वाघ, माणिक देवरे, दीपक वाघ, रामा पाटील, धीरेन पगार, ललित आहेर, टीनू पगार, पंकज निकम, साहेबराव पवार, सूरज पगार, शशी हिरे, हिरामण सूर्यवंशी, योगेश रौंदळ इत्यादी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.